खोपोलीत माती खाणारे कार्यकर्ते नरेंद्र गायकवाड यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही, जगदीश गायकवाड. आठवले गटाच्या नेत्यांवर जगदीश गायकवाड यांची सडकून टीका. खोपोली प्रतिनिधी. खोपोलीकरांना हे माती खाणारे कार्यकर्ते मला दाखवून द्यायचे आहेत म्हणून मी खोपोलीत आलोय. 2 वर्ष मी संयम ठेवत आमच्या शाहू, फुले, आंबेडकर यांचा वारसा जपणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षात मी प्रवेश केला. RPI या पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1956 साली केली आहे, म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष खरा आमचा असून बाकी सगळे भुरटे आहेत. आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांना जिल्ह्यात फिरू देणार नसल्याची धमकी व इशारा जगदीश गायकवाड यांनी सभेत दिला. ये तो झाकी है, कर्जत अभी बाकी है, झुकेगा नहीं साला, मैं हूँ जय भीम वाला, अशी फटकेबाजी करत जगदीश गायकवाड यांनी आठवले यांच्या पक्षाच्या नेत्यांवर सडकून टीका केली. RPI नेते जगदीश गायकवाड व पक्षातील अनेक प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत खोपोली शहरामध्ये दिनांक ऑगस्ट 27 रोजी खालापूर समीक्षा बैठक व पक्ष प्रवेश सोहळा आयोजित कार्यक्रमाप्रसंगी जगदीश गायकवाड बोलत होते. पुढे म्हणाले की 2 वर्षात आठवले यांच्या पक्षाचा एकही मेळावा झाला नाही. तसेच आठवले यांच्या पक्षाची व आपल्या पक्षाची समोरासमोर सभा लावा, मग कळेल कोणाच्या सभेला जास्त गर्दी होते, असे आवाहन जगदीश गायकवाड यांनी आठवले गटाला दिले. सरकारकडून लाडक्या बहिणींना दिले जाणारे 1500 रुपये सरकार टॅक्स वाढवून आपल्याच टॅक्समधून वसूल करणार, त्यामुळे 1500 रुपये देण्यापेक्षा सर्व महिलांना रोजगार द्या. आम्हाला भीक नको, हक्क पाहिजे. 1500 नाही तर 15,000 दिले पाहिजेत, असे मत जगदीश गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केले. खोपोली नगर परिषदेत आमच्या पक्षाचे किमान 2 नगरसेवक निवडून येणार असल्याचा दावा जगदीश गायकवाड यांनी केला. लवकरच 14 तालुक्यात लवकरच पक्ष संघटन मजबूत करणार असल्याचे यावेळी बोलत होते. लवकरच 1,500 ते 2,000 महिलांचा मेळावा घेणार असल्याची घोषणा गायकवाड यांनी केली. खालापूर समीक्षा मेळावा व पक्षप्रवेश मेळाव्यात विविध पक्षाचे व सामाजिक संघटनेच्या शेकडो कार्यकर्ते यांनी डॉक्टर आनंदराजे आंबेडकर यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी मुंबई प्रदेश अध्यक्ष सुंदर अण्णा नायडू, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा कविता गायकवाड, जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे, जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सोनावणे, तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे, प्रवीणभाई रोकडे, सुशांत पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोपोलीला दाभाडे साहेबांना अर्पण करण्यासाठी आलो. पोलिसांना सांगितलं आम्हाला मारायला आला तुमच्या जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाडनी. भीती किती आहे माझी त्यांना बघा. SP ला पत्र दिलं, पालीला सुनील तटकरे साहेबांच्या सभेला आठवले साहेब आले होते. तुम्ही कोण गेलते का बाबांनो? SP ला पत्र दिला की आठवले साहेबांचा जगदीश गायकवाड मर्डर करणार आहे. त्या जगदीश गायकवाडचा बाप आहे आठवले साहेब, असं मर्डर करू शकतो? घडवलंय ना आम्हाला त्यांनी, त्याच्या मुलं पण आम्ही चाललो की नाही जिल्ह्यात. म्हणजे एवढी याला माझी भीती आहे. पोलीस स्टेशनला तू काय तर चौकशी करा. अरे मी आठवलेला मारणार नाही, पण मी तुला जिल्ह्यात फिरून देणार नाही. जिल्ह्यात झुकेगा नहीं साला, मैं है जय भीम वाला. उसका नाम है डॉक्टर राजरत्न अंबेडकर. इसीलिए तुमको कहता हूं कि इस खालापुर में ही खोपोली आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून समजला जात होता एका काळी. ज्या काळी धावारे, निळे, पिवळे, हिरवे जेव्हा काम करत होती सगळी मंडळी, तेव्हा अवसर मला वाटतं पाच सहा पक्ष बदलले. म्हणजे हे जर प्रामाणिक जर राहिला तर PN Gaikwad राहिला प्रामाणिक समाजाच्या कडे, साहेबराव धावारे राहिले प्रामाणिक, आमचा निळे राहिला प्रामाणिक, तो आमचा वाघमारे राहिला प्रामाणिक. ही जी प्रामाणिक लोक खोपोली त्यावेळेस होती, त्यावेळेस पहिला मोर्चा खोपोलीवर दारूचा गुत्ता बंद करा म्हणून आपण काढला होता. खोटे साहेब, तुम्ही सगळे, आपण सगळे लहान होतो त्यावेळेस. आता खालापूरच्या लोकांना सांगतो, खोपोलीच्या कार्यकर्त्यांना सांगतो तुम्हाला की खोपोलीमध्ये सगळे 2 नंबरचे धंदे बंद झाल्याशिवाय आया बहिणीच्या छेडखानी थांबणार नाही. वैफल्य वाईट पैशातून निर्माण झाला यांच्याकडे येतो, तेच हे प्रकार करतात. म्हणून खोपोलीच्या सिनियर इन्स्पेक्टरला सांगा की इथं जुगाराचे अड्डे, 2 नंबरचे धंदे, दारूचे धंदे बंद झाले पाहिजे. हे पहिला रिपब्लिकन पक्षाने काम करा, पूर्ण करायचे. कारण मला हा तो मुद्दा राहिला पत्रकारांना सांगायचा, तो सांगून टाकतो पालीचा मुद्दा. मी खोपोलीला धावारे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आलो. पोलिसांना सांगितलं आम्हाला मारायला आला का तुमच्या जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाडनी. भीती किती आहे माझी त्यांना बघा. SP ला पत्र दिलं, पालीला सुनील तटकरे साहेबांच्या सभेला आठवले साहेब आले होते. तुम्ही कोण गेलते का बाबांनो? SP ला पत्र दिला की आठवले साहेबांचा जगदीश गायकवाड मर्डर करणार आहे. त्या जगदीश गायकवाडचा बाप आहे आठवले साहेब, असं मर्डर करू शकतो? घडवलंय ना आम्हाला त्यांनी, त्याच्या मुलं पण आम्ही चाललो की नाही जिल्ह्यात. म्हणजे एवढी याला माझी भीती आहे. पोलीस स्टेशनला तू काय तर चौकशी करा. अरे मी आठवलेला मारणार नाही, पण मी तुला जिल्ह्यात फिरून देणार नाही. जिल्ह्यात ये सब नरसिम्हा है ना मेरे पास, एक एक नरसिम्हा सबको भारी है. हे तर आपला भीमा कोरेगाव वाला कुठे आहे आपला? जाबा कुठे सुजी? हा, तर माझ्याकडे अशी लोक आहेत ना की भीमा कोरेगावला कसं आहे, चर चर कापले होते, अशी कापणारी माझी लोक आहेत. मुंबईला जाऊन माझ्या पोरांनी कापलेच ना, माझी पोरं पण 4 पोरं आहेत, माथ्यावर कोण आला नाही तर गरज नाही, 4 पोरं आहेत, 4 खांदे मजबूत आहे. आणि ही जी माझी पोरं आहेत ती ह्यो परिवार हजारो लाखोच्या संख्येने जगदीश गायकवाड सबंध महाराष्ट्र फिरताय. प्रत्येक महाराष्ट्रात जगदीश गायकवाडला ओळखतात, आठवले साहेबांचा चांगला समर्थक म्हणून आजही ओळखतात. आठवले साहेबांनी आता प्रयत्न केला मला, परवा मी सांगितलं माझ्या कार्यकर्त्यांना, एकदा शब्द दिला की तो मागे घ्यायचा नाही. डॉक्टर राजरत्न साहेबांना आम्ही शब्द दिलाय आणि बाबासाहेबांचा रक्त ज्यावेळेस जगदीश गायकवाडच्या सोबत आहे त्यावेळेस महाराष्ट्रच नाही तर हा देश तुमच्या सोबत आहे. लक्षात ठेवा, भारत देश 128 देश डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांचं समर्थन करतात, तर हा महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्रातली माणसं आपली आहेत. मी जात धर्म कधीच पाहिलं नाही. मग माझ्याकडे मुस्लिम असतील, ब्राह्मण असतील, शीख असतील, ख्रिश्चन असतील, ईसाई असतील, माझ्याकडे असताना मराठा असेल, धनगर असेल, साली असेल, माली असेल, तेली असेल, वाल्मिकी असेल, कुंभार असेल, लोहार असेल, सुतार असेल, हे सगळे पक्षाचे माझे कार्यकर्ते. रायगड जिल्ह्यात एकमेव पक्ष असा आहे की या पक्षात सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. मी बौद्धांचा पक्ष घेऊन चाललो नाही. बाबासाहेबांनी काय सांगितलं? रिपब्लिकन. रिपब्लिकनचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? प्रजासत्ता, म्हणजे या प्रजेचा. हा पक्ष कोणाचा? प्रजेचा पक्ष आहे. आणि या प्रजेच्या पक्षामध्ये ही प्रजाच आली पाहिजे, इथे गिधाडांचं काम नाही. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी सक्षम व्हा. आज खोपोलीमध्ये आपण आलेलो आहोत. खोपोली मध्ये जर आपण इथली जी शाखा आहे गोपीनाथराव, इथशी जवळजवळ 9 आपल्या जुन्या वसाहती झोपडपट्ट्या, ते सगळीकडे भारतीय दलित पॅंथरच्या शाखा होत्या. काय होत्या? भारतीय दलित पॅंथरच्या. त्या सगळ्या शाखेत तुम्ही जा, सगळी लोक आपली आहेत. लोक विखरली, तरुण पोरं मनसेत गेली, काही पोरं कनसेत गेली, काही धनसेत गेली, म्हणजे मिळतं तिकडे जातात ना. आता इन्कमिंग, अशी इन्कमिंग नाही चालत. मी सांगेल तुम्हाला इन्कमिंग कशी पाहिजे ती. आपल्याकडे सगळे लोक येतील आणि सगळे बुजुर्ग लोक आहेत. सिनियर आता उशीर झालाय म्हणून भोजनाची व्यवस्था आहे. काय तुमच्या भोजनाची व्यवस्था आहे, कारण उशीर झाला नाही तर ते पण देत नाही. आम्हाला द्यायलाच लागत नाही. लोक आमच्याकडे येतात, कारण आमच्याकडे काय तथागत भगवान बुद्धांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, महात्मा ज्योतिराव फुल्यांचे विचार, छत्रपती शिवरायांचे विचार, अहिल्याबाई होळकरांचे विचार, फातिमाबाई यांचे विचार, आदिवासी झलकारीबाई यांचे विचार. आमच्याकडे काय आहे? झाशीची राणी लक्ष्मीबाईचे विचार नाही. माझ्याकडे कोणाचे विचार आहे? अहिल्यादेवी होळकरचे विचार. कोणाचे? अहिल्यादेवी होळकर. माझ्याकडे कोणाचे विचार आहे? जिजाऊचे. ज्या जिजाऊने आपल्या मुलाला शाळेत पाठवण्याऐवजी मुलाच्या हातात तलवार देऊन तुमचं आणि माझं रक्षण कर अशी म्हणणारी जगातली एकमेव माय आहे, तिचं नाव आहे जिजाऊ.